हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर मी दर गुरुवारचे गजानन महाराजांच्या मंदिरातले व्हिडिओ तुमच्याबरोबर नेहमी शेअर करतच असते. तर आज आहे गुरुवार आणि आम्ही आलो आहोत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आणि आहे संध्याकाळच्या आरतीचा टाईम. आरतीच्या बऱ्याच लवकर आम्ही आलो, सातला आरती असते. मला थोडं शूटही करायचं होतं कारण तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करायचे असतात म्हणून. आणि म्हणजे आम्ही बऱ्याच वेळेस गुरुवारी बऱ्याच लेट गेलो तर बऱ्याच वेळेस माझे व्हिडिओ करायला जमलंच नाही, कारण थोडं लेट झालं. आरतीच्या टायमाला गेल्यानंतर आरतीच्या टायमामध्ये काही व्हिडिओ केले जात नाही आणि तसेच भजनांचे तर व्हिडिओ मी नेहमी तुमच्याबरोबर शेअर करत असतेच. तर आज जरा लवकर आली आणि म्हटलं चला बघा आरतीच्या आधीची कशी धावपळ चालू आहेत. इकडे लेडीज आणि इकडे जेंट्स असे उभे आहेत आरतीसाठी. तर गुरुवारी भरपूर अशी गर्दी होत असते आरतीच्या टायमापर्यंत आणि आरती झाल्यानंतर अर्थातच नेहमी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते की आरती झाल्यानंतर काय काय असतं म्हणून. तर आरतीमध्ये अर्थातच आधी गणपती बाप्पाची आरती, नंतर गुरुमाऊली गजानन माऊलींची आरती, त्याच्यानंतर मंत्रपुष्पांजली, Bavani आणि अशा पद्धतीने आरती होत असते. आणि नंतर असतो प्रसाद. हे बघा गजानन माऊलींचं बघा दर्शन घ्या, किती छान अशी मूर्ती आहे. आणि प्रत्येक रोजच ड्रेस वेगवेगळा असतो माऊलींचा. बघा आज रेड कलरचा आहे वेल्वेटमध्ये, तर अगदी अप्रतिम असा ड्रेस होता. आणि आरती आरतीच्या टायमाला व्हिडिओ काही करता येत नाही कारण आरती चालू असते म्हणून. तसा तर मी एक वेळेस व्हिडिओ तुमच्याबरोबर आरतीचा सुद्धा शेअर केलेला आहेच. आणि त्याच्यानंतर असतो प्रसाद आणि अर्थातच प्रसादामध्ये माऊलींचा आवडता नैवेद्य पिठलं, पोळी, भात आणि गोडमध्ये काहीतरी असतंच आणि केळं. तर अशा पद्धतीने हा प्रसाद असतो आणि केळीच्या पानावरच हा प्रसाद आम्ही घेतो. तर भरपूर गर्दी असते आणि बऱ्याच लेट येतात लोक, कारण बऱ्याच जणांच्या ऑफिस असतात, काही असतात, काही आरती झाल्यावर नंतरही येतात आणि नंतर कितीही उशिरा आले तरी इथे प्रसाद असतोच दर गुरुवारी. आणि हे बघा असे खाली बरेच भक्त असे बसलेले आहेत प्रसाद खाण्यासाठी अशा मोकळ्या मैदानामध्ये मस्तपैकी झाडाखाली. तर भरपूर अशी छान अशी गर्दी आहे. बरं झालं आज पाऊस नाही, पण थोडा वेळ आम्ही प्रसाद घेतल्यानंतर थोड्या वेळाने हा पाऊस आला, मग आम्ही थोडं मध्ये थांबलो सगळेजण. तर हे माऊली आहेत, पुण्याला राहतात, म्हणजे आधी इथेच राहायचे पण आता पुण्याला गेले आणि पुण्यावरून आलेले आहेत दोघंजणं माऊलींच्या आरतीसाठी आणि प्रसादासाठी. तर आम्ही बऱ्याच वेळ गप्पा मारल्या पुण्याविषयी, परत माऊलींविषयी, शेगावविषयी भरपूर अशा आमच्या गप्पा झाल्या. आणि पुण्याला राहतात ते आणि माझे व्हिडिओ बघतात, तर मला खरंच बरं वाटलं की माझे सबस्क्रायबर मला भेटले म्हणून पुण्याचे तेही. तर खूप छान असं वाटतं जेव्हा आपल्याला व्हिडिओमधून कोणी ओळखलं आणि म्हणतात की आम्ही तुम्हाला ओळखलं म्हणून, तर खरंच बरं वाटतं.
तर हे बघा, आमचा प्रसाद वगैरे घेऊन झाला, बऱ्याच गप्पा पण झालेल्या आहेत आणि अजूनही भरपूर भक्त येत आहेत, कारण काहींचे ऑफिस असतात, लेटही येतात ते. आणि लेट आल्यानंतरही इथे बघा प्रसाद चालू आहेच. आणि जरी प्रसाद पिठलं पोळीचा संपला तरीसुद्धा केळीचा प्रसाद असतो, पेढ्यांचा प्रसाद असतो, असे भरपूर असा प्रसाद असतो. बऱ्याच वेळेस खूप उशिरापर्यंत लोक येत असतात. आणि अर्थातच नंतर मग आपलं असतं माऊलींचा आरती प्रसाद झाल्यानंतर मी नेहमी शेअर करते अर्थातच भजन. तर सगळं झाल्यानंतर भजन हे असतात म्हणजे असतातच. तर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं भजनामध्ये थांबल्यानंतर, खूप आनंद मिळतो. आणि आज माझी मैत्रीणही आलेली होती. आज तिला मी सांगितलं होतं की ह्या मंदिरामध्ये एक खूप छान वाटतं आणि आम्ही नेहमीच इथे भजन वगैरे म्हणतो म्हणून, तर तीसुद्धा आलेली होती. खूप दिवसानंतर आम्ही भेटलो, मग आमच्या गप्पासुद्धा चालू होतात, व्हिडिओसुद्धा चालू होता आणि गप्पा पण चालू होत्या. आणि भजनांचाही टाईम झालेला होता. म्हटलं आम्ही थोडा वेळ गप्पा वगैरे मारल्या, फोटो वगैरे काढले आणि नंतर सुरू झाले अर्थातच भजन. तर मी नेहमीच भजन तुमच्याबरोबर शेअर करतच असते. तर तुम्हाला माझे माऊलींचे टाका गुरुवारचे किंवा शेगावचे कुठले व्हिडिओ जास्त आवडतात ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सगळ्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा, कारण अर्थातच जे गजानन माऊलींचे व्हिडिओ आहेत माझे नाहीत, त्याच्यामुळे मी माझे व्हिडिओ म्हणतच नाही. तर आपल्या माऊलींचे हे व्हिडिओ आहेत आणि ते नक्की नक्की लाईक करा, कारण ग गुरुमाऊलींचे आहेत म्हणून. तर आता आमचा प्रसाद वगैरे घेऊन झालेला आहे आणि चला मग आपण आता भजनाकडे जाऊया. आणि हे बघा भरपूर अशी गर्दी चालूच आहेत. तर तुम्ही भरपूर असे कोणतेही व्हिडिओ शेअर करतच असाल तर माऊलींचे हे व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो आवडल्यास लाईक नक्की करा. जय गजानन, श्री गजानन, Gan gan ganat bote. तर चला मग आपण भजनाचा मस्तपैकी आनंद घेऊया.
Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba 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 Mauli Tukaram, Dnyanoba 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 Mauli Tukaram, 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 Dnyanoba.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. आता
बाबा के गीत हम झूम झूम गाएंगे.
बाबा के गीत हम झूम झूम गाएंगे.
कैसी प्यारी सूरत है मेरे सद्गुरु की.
कैसी प्यारी सूरत है मेरे सद्गुरु.
डूंगर वाली गाड़ी, डूंगर वाली गाड़ी, डूंगर वाली गाड़ी का भाड़ा नहीं देना है.
गाड़ी का भाड़ा नहीं देना है.
प्रभु को मिलकर आनंद लेना है.
प्रभु को मिलकर आनंद लेना है.
जय जय बोलो गजानन बाबा की.
जय जय बोलो गजानन बाबा.
डूंगर वाली गाड़ी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. जीव माझा तिथे रमला ना, जीव माझा तिथे रमला ना.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद. वारोनिया विघ्ने, वारोनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. सदा ऐसी भक्ती राहो आमच्या मनी, राहो आमच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा से नित्य विनवणी. जाहले भजना आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारोनिया विघ्ने, वारोनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. हेची देवा तुम्हा.